सुप्रभात विद्यार्थी आणि वाचक मित्र हो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व वाचकांसाठी आयोजित केलेल्या ए आय शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या कुपन स्पर्धेतील दररोज प्रसिद्ध होणाऱ्या कुपनच्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या स्पर्धेतील नवनवीन अपडेटसाठी, प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी व नवनव्या माहितीसाठी तुम्ही आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मनामधले प्रश्न, शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
लोकमत ए आय स्पर्धेच्या आजच्या कूपन क्रमांक बाराच्या उत्तराच्या मार्गदर्शनपर व्हिडिओमध्ये आपण या प्रश्नाचं उत्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी पहिल्या अकरा प्रश्नांच्या उत्तरासाठी या व्हिडिओच्या प्लेलिस्टमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपण हव्या त्या प्रश्नाचं अचूक उत्तर नोंदवू शकता. चुकीचं उत्तर नोंदवू नका, त्यासाठी व्हिडिओची मदत नक्की घ्या. प्रश्न क्रमांक बारा, कूपन क्रमांक बारा, प्रश्न ए आयला काय मानावे आणि कूपन क्रमांक बाराचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मार्गदर्शक. पर्याय क्रमांक दोन समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून वाचकांनी आपलं उत्तर नोंदवायचं आहे. या स्पर्धेमध्ये पहिली दहा कूपन लवकरच प्रकाशित करण्यात येणार असल्यामुळे तुम्हाला अजूनही या स्पर्धेमध्ये भाग घेता येईल. त्यासाठी कूपन तक्ता मिळवा, जवळच्या लोकमत कार्यालयाशी संपर्क साधा. या स्पर्धेमध्ये लाखोंची बक्षिसे जिंकण्यासाठी आपल्या यूट्यूब वाहिनीवर सर्व मार्गदर्शनपर व्हिडिओ उपलब्ध आहेत, त्यांचाही तुम्ही उपयोग करून घ्या. सर्वांना या स्पर्धेसाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.